देवा देवा उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन.
जय देव जय देव जय श्री शंकरा.
सौ रत्नप्रभा सुरेश सहस्रबुद्धे. भागवत कथा माझी अधिक महिन्यात इथे झाली आणि आता शिवरात्री निमित्त शिवपुराण कथा चालू आहे. पंच्याण्णव सालापासून जवळजवळ माझी अध्यात्मसेवा सुरू आहे. माझ्या आईचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. माझ्या आईवडिलांची पुण्याई, आईवडिलांच्या पुण्याईमुळं मला हे भाग्य लाभलेलं आहे. त्याच्यामुळं मी खूप स्वतःला भाग्यवान समजते आणि शिवरात्रीनिमित्त हे शिवपुराण करायला मिळतंय हे खूप मोठं भाग्याचं आहे. आणि शिवपुराण कथा मी पहिल्यांदाच करते. भागवत कथा खूप वेळेला केल्या, रामकथा केली, त्याच्यानंतर अनेक कीर्तनं, प्रवचनं सगळं सुरू आहे. पण ही शिवपुराण कथा मात्र खरोखरीच माझी भाग्य आहे. आमच्याकडे माहेरी महादेवाचं मंदिर आहे. महादेवाची सेवा लहानपणापासून माझ्या हातून घडली आणि मला वाटतं बहुतेक तेच हे पुण्य असेल की शिवपुराण मला सांगायला मिळतंय. मोदीमधला आनंद खरंच खूप वेगळाच आहे. कारण काय, आम्ही जशी कथेला सुरुवात करतो ना, जसा श्रोतृवर्ग इतका उत्साहाने येतोय आणि अतिशय शांतपणाने कथा श्रवण करतोय आणि मुळात वक्त्याला जशी दाद द्यायला पाहिजे तसा श्रोता दाद देतोय. म्हणून श्रोता हा खूप महत्वाचा आहे. कारण की आम्ही कीर्तनात नेहमी म्हणतो, श्रोते तुम्ही साक्षात शंकर, जगदीश्वराचा अवतार, तेथे मी दीन पामर काय बोलू शके. नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.